मंडळी, वाटणी ही हल्लीच्या काळात कुठल्याच घराला न चुकलेली अपरिहार्यता. 20-30 वर्ष एकाच घरात काढल्यावरती पुन्हा भावाभावांचे संसार वेगळे, वेगळ्या चुली, वेगळं घर आणि वेगळी जमीन. जीवाभावाच्या नात्यांमध्ये आलेला दुरावा. बापासारखं अंगाखांद्यावरती खेळवलेले चुलते नाक मुरडून बसतात. आईच्या माघारी जेवायला घातलेल्या चुलत्या बोलायलाही धजवत नाहीत. सगळे एकमेकांपासून दुरावतात आणि उरतं फक्त अव्यक्त राहिलेलं नातं. असो, कधी गावागावात वावराच्या बांधावरून दोन भावांमध्ये भांडणं झाल्याची किंवा पार दोन सख्खे भाऊ एकमेकांच्या जीवावरती उठल्याचंही तुम्ही ऐकलं असेल. पण परभणीच्या गंगाखेडमधील खातगाव या गावामध्ये वाटणी नावाच्या अवदसेला तिचा कुटील डाव साध्य करू न देणाऱ्या भावांनी इतिहास घडवलाय. त्यांच्यात वाटणी झाली आहे, पण पारंपरिक धुसफूस करून होणाऱ्या वाटणी परंपरेला चांगली चपराक बसली आहे. खातगाव गावातील दहिफळे कुटुंबाची ही गोष्ट आहे. या कुटुंबातील तीन भावांमध्ये नुकतीच एक वाटणी झाली. यामध्ये वडील रंगनाथ दहिफळे यांच्याकडे असलेली 16 एकर जमीन, गावातली गावठाणातील जागा, घर अशा सगळ्या संपत्तीचं वाटप झालं. आता तुम्ही म्हणाल वाटणी तर झाली आहे ना, त्यात एवढं काय? तर ऐका, या कुटुंबातल्या या तीनही भावांनी या वाटणीतून एक नवा आदर्श घालून दिलाय, ज्यामुळे अवघ्या राज्यभरात त्यांचं भरभरून कौतुक केलं जात आहे. पण दहिफळे कुटुंबातील या तीन बंधूंनी नेमकं केलंय तरी काय, बघूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तसं बघायला गेलं तर खातगाव गावातील दहिफळे कुटुंब म्हणजे आदर्श कुटुंब. आता आम्ही त्यांना आदर्श का म्हणतोय याचं उत्तर व्हिडिओत पुढे कळेलच. त्याचं झालं असं, खातगाव गावातल्या दहिफळे कुटुंबातील भावाभावांची नुकतीच वाटणी झाली आहे. यातील वडील रंगनाथ दहिफळे यांना एकूण 16 एकर जमीन आहे. शिवाय गावामध्ये एक गावठाणातील जागा आणि घर अशी मोठी संपत्ती. रंगनाथ यांना तीन मुलं, यातील दोन्ही मुलं ही प्राध्यापक आहेत, जी लातूर जिल्ह्यातील उदगीर इथं राहतात. तर सगळ्यात धाकटा हा गावात राहून शेती करतो. जेव्हा या कुटुंबात वाटणीचा विषय आला तेव्हा प्राध्यापक असलेल्या डॉक्टर बाळासाहेब रंगनाथ दहिफळे आणि प्राध्यापक युवराज रंगनाथ दहिफळे यांनी मोठा समंजसपणा दाखवलाय. त्या दोघांनीही फक्त 3.5-3.5 एकर जमीन घेतली. तर जो भाऊ शेती करतो त्या केशव दहिफळे यांना 9.5 एकर जमीन दिली. शिवाय केशव यांच्या मुलाचा शिक्षणाचा भारही इतर दोन भाऊ उचलणार आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढं ना, तर एवढंच नाहीये. त्या दोन भावांनी गावातील घर आणि गावठाणातील जागा सुद्धा केशव यांनाच देऊन टाकली आणि वर मुलीच्या लग्नाची जबाबदारी सुद्धा या प्राध्यापक भावांनी स्वीकारली आहे. मंडळी, आपल्याकडे घराची वाटणी म्हटलं की पहिल्यांदा वाद, भांडणं, हेवा दावा तसं सगळं डोळ्यासमोर येतं. तसं ते साहजिक पण आहे म्हणा. आजवर आपण चित्रपटातून किंवा आपल्या आजूबाजूला सुद्धा तेच तर पाहिलंय. आजही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबात 2 ते 3 भाऊ असतात. त्यातला एखादा शिकतो तर एखादा शेतीत काम करतो. एकत्र कुटुंब असतं, बाप कारभारी असतो, बाप शेतीच्या बेभरवशी उत्पन्नातून शिकणाऱ्यासाठी आर्थिक तजवीज करत असतो. कधी सावकाराकडून व्याजाने कर्ज पण काढतो. शेतीत काम करणारा वयात येतो, त्याचं लग्न होतं, दोघे नवरा बायको पुन्हा शेतीतच राबतात.
कारभारी मात्र बापच असतो. तिकडे शिकणारा शिकत असतो. शासकीय संस्थेवरती निमशासकीय नोकरी लागेपर्यंत घरून खर्च देणं घेणं चालूच असतं. नोकरीला लागल्यावरती त्याच तोलामुलाचे पाहुणे भेटतात, थाटात लग्न लागतं. शेतकरी भाऊ त्याच्या आनंदात मनापासून सामील असतो, तर नोकरीवाला बायकोला घेऊन शहरात संसार थाटतो. कालांतराने वाटण्याची वेळ येते. गावातील पंच, नातेवाईक, भावकीतील लोक बोलावले जातात आणि तंतोतंत वाटण्या केल्या जातात. शेतकरी भाऊ वाटण्या करतो आणि नोकरीवाला चांगली वाटणी उचलतो. घराचं पण तसंच. हे सगळं गोडीने झालं तर ठीक, नाहीतर भांडण आणि पोलीस कोर्ट आहेच की. आता हे सगळं घडत असताना नोकरीला लागलेला आणि आर्थिक स्थैर्य लाभलेला भाऊ शेतकरी असणाऱ्या आपल्या भावाच्या बाबतीत थोडी सुद्धा ढिलाई देत नाही. तो भूतकाळ विसरून जातो की मी शिकत असताना हाच भाऊ शेतात राबत होता किंवा माझ्या खर्चाची तजवीज करत होता. जर मला त्यावेळी महिन्याला मेसला, फीजला, हॉस्टेलला किंवा रूमच्या भाड्याला पैसे मिळाले नसते तर मी आज शेतातच असतो. आज मला महिन्याला 70-80 हजार पगार नक्कीच मिळतो. यात त्या बिचाऱ्या शेतकरी भावाचं काहीच योगदान आहे का? तर नाही. मग त्या भावाचं काय, त्याच्या मुलांचं काय? मी तर माझ्या पगाराच्या बचतीतून शेती घेईल, पण भावाला थोडीफार जास्त दिली तर काय बिघडेल, असा विचार सध्या कोणीच करताना दिसत नाही. मात्र प्राध्यापक दहिफळे बंधूंच्या वाटण्या खरोखरच अनुकरणीय आहेत. त्यांच्या या कृतीतून त्यांनी एक नवा आदर्श घालून दिलाय. मंडळी, आजही आपण घरातल्या स्त्रीला दोष देतो. घरातली बाई घर तोडती, दोन भावांमध्ये फूट पाडती वगैरे वगैरे. पण त्याच स्त्रियांनी दहिफळे बंधूंना साथ दिली आहे, ज्यामुळे ते आज हे पाऊल उचलू शकलेत. त्यामुळे या सगळ्या वाटणीमध्ये महिलांचा सहभाग फार महत्त्वाचा असतो. महिलांनी योग्य भूमिका घेतली तर बरंच काही घडू शकतं. दहिफळेंच्या कुटुंबातही असंच घडलंय. बाळासाहेब आणि युवराज यांच्या पत्नींनी हाच समंजसपणा अगदी योग्यरित्या दाखवलाय. खरं तर नोकरीला असलेल्या प्रत्येकाने, त्यातही चांगल्या प्रकारचं उत्पन्न असलेल्या कुटुंबात असा समंजसपणा दाखवला तर वाद घडणार नाही. याची ही स्टोरी आहे. बाकी यावरती तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.